आपल्या चॅनलतर्फे दोन हजार पंचवीस मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makar sankranti दोन हजार पंचवीस ची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामध्ये संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावरून आली आहे, संक्रांतीचे फल, पुण्यकाल, कोणकोणती दाने द्यायची आहेत, संक्रांत कशावरून आली आहे, वर्ज्य कामे, अशी संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या वर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांत मंगळवारी चौदा जानेवारीलाच आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे.
संक्रांतीचे फल, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाला द्यायचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे, दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. तर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. तर सोमवारी तेरा जानेवारीला भोगी असणार आहे, चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत म्हणजे करिदिन असणार आहे. तर अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे आणि आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहाने मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीस विषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.